माळशिरस तालुक्याच्या राजकारणात पुन्हा एकदा रंग चढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर आणि भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांच्यातील ईव्हीएम विषयावरील वाद सध्या राज्यभर चर्चेचा विषय बनला आहे. जानकर यांच्या मारकडवाडी प्रकरणातील भूमिकेवर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत, तर दुसरीकडे भाजपमधील जानकर विरोधी गटाने त्यांच्या जातवैधता प्रकरणावर आक्रमक पवित्रा घेतल्याची माहिती मिळत आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. भाजपच्या काही नेत्यांनी उत्तम जानकर यांच्या जातवैधता प्रमाणपत्राबाबत संशय व्यक्त केला असून या संदर्भातील काही कागदपत्रे भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांच्या कार्यालयात पोहोचल्याची माहिती मिळत आहे. यामुळे हे प्रकरण दिल्लीपर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जात वैधतेसारख्या गंभीर मुद्द्यावर राजकीय संघर्ष तीव्र होण्याची चिन्हे आहेत. जर जानकर यांचं जात प्रमाणपत्र अपात्र ठरल्यास त्यांची आमदारकी जाऊ शकते. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.